मॅम, एकंदरीत आता काँग्रेस महिला प्रदेश म्हणजे महिला अध्यक्ष म्हणून तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
बघा, काल आम्ही बदलापूरमध्ये गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की पॉस्को कायदा जो आहे तो महिलांना त्याच्याविषयी नॉलेज कमी असल्यामुळे त्यांना बारा तास त्या ठिकाणी बसावं लागलं. तेव्हा आम्ही चर्चा केली, कारण बरेचदा आम्ही प्रयत्न करत असतो महिलांना कायदेविषयक ज्ञान असलं पाहिजे, परंतु ते नाही. त्यासाठी महाराष्ट्र महिला काँग्रेसने ही पत्र मी तुम्हाला सांगते की आठ गोष्टी आम्ही करतो आहे की यांना ज्ञान असलं पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा न्यारी न्याय कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करतो आहे. या कमिटीमध्ये पाच महिला राहणार आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि एक ॲडव्होकेट राहणार आहे, जेणेकरून ते ॲडव्होकेट त्यांना सल्ला देऊ शकेल. या महिलांना पॉस्कोविषयक सगळे प्रशिक्षण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही आता कायदेविषयक प्रशिक्षण करणार आहे. या महिला आमच्या ब्लॉकपर्यंत जातील. महिलांवर होणारे बलात्कार, पीडित महिला, मुली यांना ह्या पाच महिला कमिटी करून पाच महिलांची राहील, पण कमिटी त्या बनवणार आहे, त्या सगळ्या गावखेड्यापर्यंत मदत करतील. त्यांना मेडिकलची सुविधासुद्धा त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देऊ. आणि त्यांची मानसिक स्थिती, कारण ज्या मुलीवर, ज्या पीडितेवर बलात्कार होतो तिची मानसिक स्थिती ही फार बिकट झालेली असते. या मानसिक स्थितीत ही आमची कमिटी त्यांच्यासोबत राहील. कायद्याची माहिती नसल्यामुळे योग्य कारवाई होत नाही, त्याच्यामुळे यांना कायद्याची माहिती असल्यामुळे त्या ठिकाणी गेल्यानंतर योग्य कारवाई त्या ठिकाणी होईल. ज्या मुली व पीडित मुली व पीडित त्या ठिकाणी असेल तिथं समुपदेशन ह्या महिला जाऊन करतील. तसेच यासाठी जिथं असा प्रकार घडतो मग त्या ठिकाणी लोकांना भीती मनामध्ये असते, तर लोकं पुढे यायला घाबरतात. त्या ठिकाणी आमची पूर्ण महिला काँग्रेसची टीम जाऊन आवाज उठवेल. ही कमिटी आता नुसतं कमिटी म्हणून राहणार नाही. मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकीच्या हातात दंडुका दिसेल. जर हे सर्व करूनही हे आरोपी ऐकले नाही तर मात्र ह्या आरोपीला ठिकाणावर आणण्याचं काम महाराष्ट्रातली महिला काँग्रेस करणार आहे. आणि सांगतो, आम्ही महाराष्ट्रातली महिला काँग्रेस तुमचा येऊन त्या ठिकाणी सत्कार करू. अहो, किती खोटं बोलता, काहीतरी ठेवा. म्हणजे महाराष्ट्रातल्या महिला इतक्या पागल नाही, सगळं कळून चुकलेलं आहे. वन नेशन वन इलेक्शन तुमचे पी एम सांगतात. अहो, महाराष्ट्रातलं इलेक्शन लांबवलं ना तुम्ही. मै मी शाबासकी देईन माझ्या भगिनींना, शाबासकी देईन त्या भगिनींना ज्यांच्या भीतीपोटी महाराष्ट्रातलं इलेक्शन त्यांनी लांबवलेलं आहे. दोन महिने लांबवा, तीन महिने लांबवा, आठ महिने लांबवा, माझी महाराष्ट्रातली भगिनी तुम्हाला मतदान करणार नाही म्हणजे नाही. आणि पुन्हा एकदा सांगते, तुमची हिंमत असेल तर अकाउंटलाही हात लावून दाखवा, पैसे तर आमच्या अकाउंटला येईल, परंतु माझी भगिनी तुम्हाला मतदान करणार नाही हे जाहीरपणे सांगते. पूर्ण आरोपीवर जोपर्यंत कडक कारवाई होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात आंदोलन सुरू राहील.